आंदोलनात सहभागी असलेल्या तरुणाचा न्यायालयीन कोठडीत असताना मृत्यू. परभणी संविधान प्रतिकृती विटंबना झाल्यानंतर शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागले होते. पोलिसांकडून आंदोलनातील आंदोलक यांची धरपकड सुरू केली आणि कॉम्बिंग ऑपरेशन करून काही महिला तरुणांना अटक केली आहे. यावेळी पोलिसांकडून त्यांना मारहाण केली असाही आरोप होत आहे. या आंदोलनात सहभागी असणारा तरुण मध्यवर्ती कारागृहात कोठडीत होता. नावे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा आज पंधरा डिसेंबर रोजी मृत्यू झाल्याने परभणी शहरात तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. ही खबर सर्वत्र पसरताच आंबेडकरी नेते आणि अनुयायी यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात एकच गर्दी केली आणि झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला असून यावेळी आंबेडकरी नेत्यांनी नागरिकांना कायदा हातात न घेता शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. या घटनेने संपूर्ण परभणी जिल्हा हादरला असून शहरात तणावपूर्ण शांतता आहे.
दंग्यामध्ये तो अजिबात नाही होता. त्याला तो एल एल एमचा विद्यार्थी होता, त्याला घरातून त्याला उचलून आणलेला आहे आणि मोंढा पोलीस स्टेशनमध्ये त्याला पी सी आरमध्ये दोन तीन दिवस सारखं मारण्यात आलेलं आहे आणि काल त्याला एम सी आर करण्यात आला आणि त्या मारामुळेच त्याला त्याचा मृत्यू झाला असं आमचं म्हणणं आहे. आणि पोलीस पोलिसांनी जे घोषित केलं की त्याला अटॅक आला, आता पी एम झालं नाही आणखी, आणि पोलीस कसं काय घोषित करू शकतात अटॅक गेला, त्यामुळे हा सगळा प्रकार संशयास्पद आहे. या सर्व प्रकाराची चौकशी न्यायालयामार्फत करावी आणि ज्या पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मारहाण केली हे सर्वजण निलंबित करून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे.
नाही, ते आता पी एम करण्याचे
इन कॅमेरामध्ये करावं आणि फॉरेन्सिक तज्ज्ञामार्फत करावं. फॉरेन्सिक लॅब नांदेडला नाही, औरंगाबादला आहे. औरंगाबादलाच सदरील पोस्टमार्टम इन कॅमेरामध्ये करावं.
आपण परभणी शहराला काय आव्हान देऊ?
परभणी शहरातल्या सगळ्या संविधानप्रेमी नागरिकांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी शांतता पाळावी.
अ, सोमनाथ सूर्यवंशी हा जो इसम पी सी नंतर माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे एम सी आरमध्ये होता. त्याला काल एम सी आरमध्ये मेडिकल तपासणी करून पाठवण्यात आलं होतं. आज सकाळी त्याचं अ, हॉस्पिटलमध्ये येण्यापूर्वीच निधन झाल्याचं समजतं आहे. तर अ, सर्व समाजाचे जे काही प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे, त्यांची मागणी होती की याचं शवविच्छेदन आम्हाला नांदेडऐवजी छत्रपती संभाजीनगर येथेच करावं, अशी त्यांची ठाम मागणी होती. या सर्वांनी मला शंभर कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं आणि त्यांच्या विनंतीचा विचार करून, त्यांच्या भावना विचारात घेऊन आपण यांचं शवविच्छेदनासाठी अ, पर्व अ, छत्रपती संभाजीनगर येथे त्यांना पाठवलेलं आहे. त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा या ठिकाणी आपले सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्यासमोर इन्क्वेस्ट पंचनामा झालेला आहे आणि ती बॉडी पूर्ण बंदोबस्तामध्ये पोलिसांच्या सोबत आता औरंगाबाद येथे रवाना झालेली आहे.
नेमकं काय वाटतंय सर, कारण यामागे मृत्यू कशामुळे झालेला आहे?
अ, प्रथमदर्शनी मी सर्व डॉक्टरांशी याबद्दल डिस्कस केलं, जेलरशी देखील चर्चा केली. तर जे प्राथमिक मत आहे तर त्याचं हृदयविकाराने मृत्यू झाल्याची शक्यता आहे. मात्र याचं परिपूर्ण निदान हे पी एम नंतरच होऊ शकेल. प्राथमिक माहिती, कारण इथे ब्रॉट डेड आणलं होतं आणि प्रायमरी इन्स्पेक्शन तसं दिसत आहे.
नेमकं एम सी आर कधी झाला होता त्यांचा?
एम सी आर काल दुपारी झाला होता आणि त्यानंतर मेडिकल तपासणी झाल्यानंतर त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. आज सकाळी अ, त्याला दुखू लागलं आणि इकडे आणण्यापूर्वीच त्यांचा ऑन the way मृत्यू झाल्याचं समजत आहे.
सर, सकाळी कारागृहात किती वाजता कळाले ते तिचा मृत्यू झाला म्हणून?
साधारण एक पाच साडेपाचच्या आसपास, आता जेलरनी मला जे सांगितलं, एक साडेपाचच्या आसपास समजलं असं ते सांगत आहे.
शहरामध्ये पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. काय आवाहन कराल शहरवासियांना?
Parbhani शहरातल्या, जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना माझं नम्र निवेदन आहे, नम्र आवाहन आहे की आता आपण आरोपीला अटक केलं आहे, गुन्हा दाखल झाला आहे, युवांच्या मयत व्यक्ती आहे त्याचं देखील योग्य ते पोस्टमॉर्टम जशी अपेक्षा होती त्याप्रमाणे आपण त्यांना पाठवत आहोत छत्रपती संभाजीनगर येथे. तर सर्व नागरिकांनी शांतता ठेवावी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी असं आवाहन मी सर्वांना करतो.
सर, काही अ, ठीक
तो तपासाचा भाग आहे, अ, तपास त्याचा सुरू आहे. त्याचबरोबर S C S T commission पण लवकरच आपल्या जिल्ह्यात येणार आहे. त्यांच्यासमोर देखील हे सर्व कैफियत आणि तपासणी होईल. तपासांतीच आपल्याला अंतिम भाष्य त्यावरती करता येईल.
Thank you.
अ, सोमनाथ सूर्यवंशी वय पस्तीस वर्ष हा अ, वडर समाजाचा अ, एक तरुण आहे आणि Parbhaniमध्ये अकरा तारखेला जी घटना घडली त्या घटनेमध्ये अ, पोलिसांनी अ, त्याला अटक केलेली होती.
अटकेनंतर दोन दिवस त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती आणि काल रोजी पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. न्यायालयीन कोठडीत दाखल करण्यापूर्वी त्याची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आलेली होती. आज पहाटे त्याच्या छातीमध्ये कळ येत असल्याची तक्रार त्यांनी जे काही जेल अथॉरिटी आहे त्यांना केलेली होती आणि त्यानंतर जेल अथॉरिटीने त्यांना स्थानिक रुग्णालयामध्ये भरती केलेलं होतं, ज्या ठिकाणी त्यांना मयत घोषित केलेलं आहे. ही घटना समजल्यानंतर मी आता पर तातडीने परभणीमध्ये दाखल झालेलो आहे. दहा आणि अकरा तारखेला परभणी शहरामध्ये ज्या काही घटना घडल्या त्यानंतर या ठिकाणची परिस्थिती आता पूर्ववत आहे. मागील दोन तीन दिवसापासून किंवा अकरा तारखेची घटना घडल्यानंतर इकडं कुठंही काहीही घटना घडलेली नाही आणि सर्व जे जनजीवन आहे ते आता सुरळीत सुरू झालेलं आहे. ह्या घटनेच्या निमित्तानं माझी सर्व परभणीकरांना ही हे आवाहन आहे की ही जी काही शांत झालेली परिस्थिती आहे ही शांत ठेवण्यामध्ये आपण प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.